मंडळी नमस्कार. अनालायझरच्या व्हिडिओच्या पब्लिक झाल्यानंतर म्हणजे ते प्रकाशित झाल्यानंतर अनेकांच्या अनेक स्वरूपाच्या कमेंट या व्हिडिओवरती येत असतात. अनेकांना हे छान वाटतं, योग्य वाटतं, बरं वाटतं, अनेकांना हे अरण्य रुदन वाटतं. काय फायदा एवढं सगळं बोलून असा अनेकांच्या मनातला प्रश्न असतो. काही बदलणार नाही, काही फरक पडणार नाही अशी देखील अनेकांची भावना असते. मला त्याच व्यक्तींच्यासाठी हा सगळा विषय मांडायचा आहे. एखाद्या गावामध्ये चोऱ्या होऊ नयेत किंवा कायदा व सुव्यवस्था राखली जावी यासाठी पोलीस ठाण्याची निर्मिती केलेली असते. या पोलीस ठाण्यामध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी डोळ्यात तेल टाकून काळजी घेत असतात की कुठलाही अनुचित प्रकार घडू नये. पोलीस ठाणे आहे म्हणून लोक निर्धास्त नसतात. अनेक जण आपापल्या पद्धतीनं खाजगी सुरक्षा रक्षक नेमतात. मग ती बँक असेल, पेढी असेल, अजून कुठला ऑफिस असेल, त्या प्रत्येक ठिकाणी एक सुरक्षा रक्षक किंवा अनेक सुरक्षा रक्षक नियुक्त केलेले असतात. अनेक कॉलनींच्या मध्ये देखील असे सुरक्षा रक्षक तैनात केलेले असतात जे आल्या गेलेल्यांची नोंदणी करतात आणि या नोंदणीच्या आधारावर त्यांचं काम चालू असतं. पण तरीही अजून एक व्यक्ती अशी असते की जी या सगळ्या सुरक्षा व्यवस्थेच्या नंतर सुद्धा काम करत राहते आणि ती व्यक्ती म्हणजे गुरखा. गुरखा काय करतो? सायकलवर टांग टाकतो, शहरभर फिरतो आणि फिरता फिरता एखाद्या इलेक्ट्रिक पोलवर किंवा घराच्या गेटवर आपली काठी वाजवतो किंवा शिट्टी वाजवतो. पूर्वी जागते रहो असा आवाज करत होता, आता तो कुठल्या ना कुठल्या प्रकारे आवाज करून पुढे सरकतो. सुरक्षा रक्षक असताना, पोलीस असताना हा गुरखा देखील आपापलं काम करत असतो. या गुरख्याला आपण दरमहा कुणी पंधरा, कुणी वीस, कुणी पंचवीस रुपये देत असतं आणि तोही ते आनंदानं घेऊन निघून जातो. सगळ्या यंत्रणा असताना हा गुरखा जागते रहोचा पारा पारा देण्यासाठी कशासाठी येत असतो? तो का आवश्यक वाटतो? तो या चोरांपासून संरक्षण नाही करू शकत. समजा दहा पाच चोरांनी एकदाच या गुरख्याला गाठलं आणि त्याला मारलं तर त्याला मार सहन करावा लागतो, बिचाऱ्याला दुसरा काही पर्याय नसतो. तो फिरत यासाठी असतो की तुमची झोप बेसावध होऊ नये, तुम्ही सावध असावं. ते एका मालिकेचं हे आहे बघा टॅगलाईन, व्हा राहा सावध, होऊ नका सावज. तेच काम तो गुरखा करत असतो. तो आवाज करतो, शिट्टी वाजवतो, जागते रहो म्हणतो आणि तुम्हाला सावध झोप घ्यायला भाग पाडतो. हाच गुरखा जेव्हा आपल्याला सावध करत असतो, सावध होऊ देत नाही, तेव्हा त्याला आपण थोडेफार पैसे देत असतो. मला वाटतं समाज माध्यमाचं काम देखील असंच गुरख्यासारखं आहे.
म्हणजे तुमची चोरी ते रोखू शकणार नाही आहेत, फारसा फरक पडणार नाही आहेत, पण ते तुम्हाला सावध करू शकतात, सावध ठेवू शकतात. Analyser काय, Pratipaksha काय, डीजी नाईन आकार काय, आमचे Anay Joglekar काय, या सगळ्यांचं काम हेच आहे. त्या गुरख्यासारखं जे घडतंय ते तपशीलवारपणे माहिती घेऊन मांडणे आणि सावध करणे. आम्ही न्यायालय नाही आहोत निर्णय द्यायला, आम्ही मूळ प्रवाहातली माध्यमं नाही आहोत याविषयी जे अत्यंत माहिती द्यायला, बातमी द्यायला. आम्ही आहोत ते जागले, म्हणजे भाऊच्या ब्लॉगचंही नाव होतं जागता पहारा. हा जागता पहारा आहे. हा पहारा हल्ल्याला रोखू शकत नाही, परिणामाला थांबवू शकत नाही, पण ज्यांच्यावरती हा हल्ला होणार आहे त्यांना जाणीव करून देऊ शकतो हा जागता पहारा की आम्ही तुम्हाला सांगत आहोत की असं होत आहे. त्यामुळे याला अरण्यरुदन, उगीच काहीतरी असं म्हणणं कृपया टाळावं. या माध्यमांचं कामच इतकं आहे, म्हणजे या हे जे यूट्यूब फेसबुकवर आमच्यासारखी जी बोलणारी मंडळी आहेत त्यांचं काम इतकं आहे, त्या गोरख्यासारखं तुमच्या दारासमोर येऊन काठी वाजवून जायची, गेटवर, इलेक्ट्रिक पोलवर किंवा जिथे आवाज होईल तिथे शिट्टी वाजवून जायची आणि सांगायचं की जागते रहो. हा जागता पहारा यासाठी आवश्यक वाटतो मला की या सगळ्या प्रकारामुळं किमान पक्षी जाणीव तरी लोकांना होत जाते. कुणाचे हेतू काय आहेत, कोण कुठल्या स्वरूपामध्ये याला मांडताय, हे तरी निदान आपल्या सगळ्यांच्या समोर येतं. म्हणून या यूट्यूबच्या माध्यमांचा हा जागता पहारा आहे. आता साधी गोष्ट सांगतो तुम्हाला, म्हणजे आपल्याला जर आकडेवारीच्याच भाषेत बोलायचं असेल, समजा आकडे समजून घ्यायचे असतील तर काही आकडे मी तुमच्या समोर मुद्दाम मांडतोय, ते नक्की बघा काय फरक असतो. हे कोणी मांडत नाही. ईडी रेड टाकते, ईडी धाड टाकते आणि मग काम संपतं. पुढे काय झालं हा प्रश्न सगळ्यांना असतो. ईडीच्या धाडसत्रानंतर ज्या काही प्रॉपर्टी सीज होतात त्याचे आकडे मी तुमच्या समोर मांडतोय. आतापर्यंत एकोणीस हजार एकशे अकरा कोटींची मालमत्ता ईडीनं जप्त केलेली आहे. किती? एकोणीस हजार एकशे अकरा कोटींची. यापैकी म्हणजे ही मालमत्ता कशासाठी जप्त केली लक्षात घ्या. देशभरामध्ये बावीस हजार आठशे छप्पन्न कोटी रुपयांच्या फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे बावीस हजार आठशे छप्पन्न कोटी रुपयांची वेगवेगळ्या मार्गाने फसवणूक झाली आहे असे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एकोणीस हजार एकशे अकरा कोटी रुपये ईडीने जप्त केलेले आहेत, मालमत्ता जप्त केली आहे, रुपये नव्हे. आता या एकोणीस हजार एकशे अकरा कोटी रुपयांच्या पैकी हा हा एक सकारात्मक मुद्दा आहे.
पंधरा हजार एकशे तेरा कोटी रुपयांची मालमत्ता त्या त्या बँकांकडे वर्ग करण्यात आलेली आहे. म्हणजे काही प्रकरणांमध्ये बँकांची फसवणूक झाली आहे, अशा प्रकरणांमध्ये पंधरा हजार एकशे तेरा कोटी रुपयांची मालमत्ता बँकांकडे हस्तांतरित झालेली आहे. एकोणीस हजार को एकशे अकरा कोटींची जप्त आहे, पंधरा हजार एकशे तेरा कोटीची बँकांकडे हस्तांतरित झाली आहे. म्हणजे बावीस हजार आठशे छप्पन्न कोटीच्या फसवणुकीपैकी किमान पंधरा हजार एकशे तेरा कोटीची मालमत्ता बँकांच्याकडे गेलेली आहे. याचा अर्थ असा आहे की ही फसवणुकीची रक्कम आता कमी होते आहे. या गोष्टी दबाव गट म्हणून सतत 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 मांडत राहणं खूप आवश्यक आहे. आणि असं कोणीतरी मांडत आहे, असं कोणीतरी सांगत आहे हे लक्षात आल्यावरती यंत्रणा सुद्धा खूप मोठ्या जबाबदारीनं काम करत असतात आणि हेच काम आपल्याला करायला हवं. म्हणजे अगदी प्रत्येक घटनांची पुन्हा पुन्हा आठवण करून द्यायला हवी, उजळणी करून द्यायला हवी. विस्मृतीत जा जाता कामा नये. म्हणजे आपण निवांत झोपलोय आणि आपल्यावर धोका होऊ शकतो हे ज्या दिवशी घरमालकाच्या विस्मृतीत जाईल ना त्या दिवशी पोलीस, खाजगी सुरक्षा रक्षक असून सुद्धा धोका होतो. चोऱ्या तर होतातच, खून तर होताच आहेत, तरी सुद्धा धोका होऊ शकतो व्यवस्था असूनही. तो होऊ नये यासाठी हा जागते रहोचा नारा खूप आवश्यक असतो. आणि मला वाटतं आम्ही यूट्यूबर्स हा जागते रहोचा नारा घेऊनच काम करतो आहोत. त्यामुळे कृपया याला अरण्य रुदन म्हणून कृपया कृपया याला हे करू नका, म्हणजे नामोहरम करू नका. हे अरण्य रुदन नाही आहे. तिथेही सारखा हा घंटानाद आहे. हे आम्ही वेगळं काही मांडतो याच्यातला भाग नाही आहे. जगात असलेली माहिती जी दडवली जाते आहे, जी लपवली जाते आहे, ती काढून तिला उघडं सगळ्यांच्या समोर केल्यानं या सगळ्या व्यवस्थेवरचा दबाव अधिकाधिक वाढत जावा आणि त्यांनी योग्य काम करावं, एवढंच यामागची भूमिका आहे. आणि तीच घेऊन तर आम्ही येतो आहोत. म्हणूनच याला याचा काय फायदा असं न घेता किमान पक्षी आज रोज दोन लाख अनालायझरच्या प्रेक्षकांना याबाबत विचार करावा लागतोय. कदाचित भाऊ, Analyser, अनय आणि डीजी नाईन आकारचे प्रभाकर सूर्यवंशी या सगळ्यांची प्रेक्षक संख्या एकत्रित केली तर ती तीन चार लाख रोज तरी नक्कीच होईल, म्हणजे काही कॉमन काढून टाकून. तर या चार लाख लोकांच्या मनात तरी हा विचार येतो आहे, तो रुजतो आहे. ही गोष्ट खूप मोठी आहे असं म्हणावं लागेल.
आणि या बदल्यात जसे गुरख्याला वीस रुपये पंचवीस रुपये महिन्याला पुरतात ना, तसे या यूट्यूबर्सना तुमच्या व्ह्यूजमधून मिळालेले पैसे पुरेसे होतात. म्हणूनच हे जागल्याचं काम स्वार्थही होतोय, वाहिनी चालवून चार पैसेही मिळत आहेत, चार लोकांना रोजगारही मिळ देता येतोय आणि शिवाय लोकांना जागृत ठेवण्याचं कामही करता येत आहे. त्यामुळं वारंवार इथे या गोष्टी मांडल्या जातीलच. उपयोग काय असं नक्कीच म्हणू नका, उपयोग तुमच्या समोर मी ठेवलेत. अरण्यरुदन असंही म्हणू नका, हा आहे जागता पहारा आणि तो करत राहणार आहोत. नमस्कार.